तर सकाळ सकाळी आलोय दाऱ्यावर. आत्ता वाजले सहा. दारे तर काही कडेला नाही गेले. आता एका सरीवर पाणी लावतो. हे आपण जे बटाटे लावले होते ना आपल्या घराजवळच्या शेतात, तर ते बटाटे भिजवायचे चालू आहेत. रान एकदमच कोरडं आहे ना, तर त्याच्यामुळे जास्त पाणी घेते. आता मी एका एका सरीवर पाणी लावतो आणि भिजवून घेतो. आता साडेसातला लाईट जाईल, म्हणजे दीड तास आहे. दीड तासात या समोर गेल्यात ना तीन साऱ्या होतील. अशी एक एक लाईन भिजवली ना पटकन भिजते. ही ही लाईन भिजली, आता ही भिजली आणि इकडच्या दोन पण भिजतील लाईट जाईपर्यंत. आत्ता सात वाजलेत. नाही, एकच भिजन, अर्धा तास लागतो एका लाईनला. एक भिजल लाईन. ही पण थोडी भिजायची राहिली इथपर्यंत, बांधापर्यंत पाच सहा फूट राहिली ही. मग ही भिजल्यावर ती जी अर्धी आली ना तिच्यात पाणी लावतो. आता पाणी आले कडीला, म्हणजे थोडंसं राहिलं. मी जाईपर्यंत एवढं भिजतंय. मी आता दारा बदलून येतो. आपल्या शेजाऱ्यांनी बी इकडं बटाटे लावलेत. बटाटे आमच्या गावात भरपूर लावलेत. इथं बटाटे आहेत, ह्या पांढरे फुलं दिसतात ना, हे बटाटे आहेत. ह्याच्या पलीकडं पण बटाटेच आहेत. त्यांनी पण भरपूर बटाटे लावलेत. ह्या ह्याच्या ह्या शेताच्या पलीकडचे शेत आहे ना, तर तिथं पण बटाटे लावलेत. इथं पण बटाटे आहेत. आपल्या शेजाऱ्यांनी भरपूर बटाटे लावलेत. आपल्या एरियात बटाटे बऱ्यापैकी झालेत बरं का. ते बाबळीचं झाड आहे ना, त्याच्या अलीकडं पण बटाटेच आहेत. तिकडं बटाटे आहेत. परत आपले वर बटाटे, आपण इथं बटाटे लावलेत, काटवणात लावलेत. काटवणातल्या दारेवर पप्पा गेलेत. काटवणात पण पाणी चालू आहे ना, भैयानी तळ्यात मोटर टाकली ना, आपली तळ्याकडून काटवणात पाईपलाईन आहे, तर तिकडं पण पप्पा दारे धरतेत. दारे धरतेत म्हणजे हे पाण्याने भिजवायचं म्हणजे दारे. आपली ही वाली बोर आहे ना, म्हणजे मी ज आता जिथं पाणी भिजवतोय ना बटाटे, तर त्या शेताच्या कडेला जी बोर आहे ना ही, तर आता ही पिकायला चालू झाली. म्हणजे आत्ताशी चालू झाली पिकायला. एक दोन एक दोन बोरं पिकलेत. असे एक दोन एक दोन बोरं पिकलेत. म्हणजे हे पण पिकलेच म्हणायचं, थोडंसं लाल झाले. हे बघा इकडं असे. तर आत्ताशी चालू झाली. आता इथून पुढे एक संक्रांतीपर्यंत बोरं राहते. हे जे संक्रांतीपर्यंत नाही म्हणता येणार, तर नोव्हेंबर डिसेंबर महिना तर राहील बोर. हे जे आता पिकायला चालू झाली, पंधरा दिवसांनी फुल सीझनमध्ये येईल. मग डिसेंबरपर्यंत आहे तिचे बोरं. आणि हिचे बोर आता जास्त खाण्यात येतात, कारण की इकडं बटाटे भिजवायला आलं ना, बटाटे लावत आणायला, बटाटे भिजवायला, तर मग नक्की जे बोरं खातो मी. आणि बोर बोर आहे ना आंबूस आहे चवीला, म्हणजे जास्त गोड नाही आणि आंबट पण नाही, पण खाऊ वाटतात असे. तिकडं आहे ना एक बोर छोटीवाली, तर ती लय गोड आहे. हिला कसं आहे, थोडीशी आंबूस आहे, म्हणजे एवढी जास्त गोड नाही ते बोरं. आणि ती वाली बोर गोड आहे.
आपल्या घरासमोर लिंबोणीच्या झाडाला मवाळ आहे. आपल्याला कमेंट आली होती की मवाळाचा व्हिडिओ खूप बनव म्हणून, पण मवाळाचा व्हिडिओ बनवायला ना मला आधी कन्फर्म करावं लागेल की त्या मवाळात मध आहे का. मध नसेल तर त्याला झाडण्यात काही अर्थ नाही, आणि मी झाडेपर्यंत ते उठून जाऊ नये, आणि जोपर्यंत झाडेल मला वेळ लागेल झाडायला तोपर्यंत ते उठ उठून नाही गेलं पाहिजे. मला काय होतं ना, मोहाळ म्हणजे शरीराला जमतच नाही. मो मासे चावलेलं सुचतं लय, मासे चावले ना अंग लय सुजतं माझं, तर त्याच्यामुळं मला तर म्हणजे जमत नाही मोहाळ झाडायला, तरी बघतो झाडता आलं तर. छान आहे मोहाळ, पण ते कसं वरती त्याचा मध पण घटतोय की नाही, कारण की ह्या झाडावर जाता पण येणार नाही, आणि कशीने ओढून घेतलं तर मध खाली पडन, मध खाली पडला तर मग काय उपयोग बी होणार नाही झाडून पण. पण बघू आता मला जमतंय का. आज नाही झाडणार, उद्या परवा कधी त्याला ज्या नादी लागन. अरे आपल्या बटाट्याचं श्री गणेशा बी केलं बरं का, आपण खायला चालू केलेत. आणि इथं चुलीत आपलं बटाटं भाजायला बी आणले. चुलीत बघताय ना, हे बटाटं आपल्या शेतातलं बटाटे, म्हणजे आपले बटाटे असे झालेत. हे मोठं बटाटे काही याच्यापेक्षा मोठे आहेत, काही याच्यापेक्षा छोटे आहेत. तरी ॲव्हरेज असे बटाटे पकडलं तरी चालन. बटाटे आता पंधरा दिवसात काढा येतील, पण मी तर सांगायचं राहिलं, घरात आहेत कच्चे बटाटे. आईने इथं भाजायला ठेवले. समजा भैयाला भाजी आवडत नसेल ना, तर भैयाला असं भरीत असतं, म्हणजे बटाटे भाजायचं. हे बटाटे विस्तावर भाजलं ना, ह्याच्यात तिखट मीठ टाकून ह्याला आई बनवते, ह्याचं भरीत बनवते. कधी कधी भाजी जर कमी असेल ना, अंदाज आला ना की दुपारच्याला भाजी कमी पडणार आहे, तरी आई असं बटाटे बनवते. ह्याला भाजून घ्यायचं आणि नंतर ह्याला ह्याची वरची करपलेली साल काढायची, मध्ये पूर्ण भाजलं असं तिखट मीठ टाकायचं आणि मग तिखट मीठ टाकून ह्याला परत खायचं चपातीसोबत, चांगलं लागतं. वांग पण असं भाजते आई, आणि बटाटे बीच भाज जमतं, बटाटं रताळ वांग असं भाजायला जमतं. दोन तीन होते, पण आईनी हे एकच ठेवले चुलीत, बाकीचे भाजले म्हणून नेले. आई या चुलीतलं बटाटा आणायचं का राहून द्यायचं? चुलीतलं बटाटा राहून द्यायचं, चुलीत राहून देऊ का? बरं, मी मध्ये ढकलेले. हे असं हे खायला खमंग लागतं बरं का, नुसतं खाल्लं तरी जमतं. मी जर ह्याला थंड म्हणजे आता चुलीतून काढलं, ह्याचं टरकलं काढलं ना, नुसतं खाल्लं तरी टेस्टी लागतं भाजल्यामुळं. ह्यो आपला तलाव फुल भरलेला आहे आता सध्याला तरी. उन्हाळ्यात पाणी कमी होतं ह्याचं, आणि मोटर लय त्याच्यावर.
आणि इथनं आपलं शेत आहे. हे समोर ह्या ज्वार आहेत ना, ज्वाराचा एंड जिथं दिसतो ना, म्हणजे जिथं हिरवं संपत आहे ना, तर त्याच्या पलीकडे आपलं शेत आहे. म्हणजे तरी तलावापासून पाचशे मीटर म्हणायचं, चारशे पाचशे मीटर, चारशे मीटर असेल. म्हणजे मी आता तलावाच्या मध्यभागी, जर तलावाच्या सुरुवातीपासून बघितलं तर चारशे मीटर असेल आपलं शेत. आता ह्या गायांना चरायला सोडायचे, वेळ झाली ह्यांना जायची. ह्या शुभश्रीच्या गळ्यात लाकूड बांधले, सगळ्यांच्या गळ्यात लाकूड बांधले, तर राणीला छोटवाला बांधले, कारण शुभश्री आता लय अडवण करते, पळापळी करते ना, पिकात जाते, तर त्याच्यामुळे तिच्या गळ्यात लाकूड बांधले. वरच्या ज्या गोऱ्याच्या गळ्यात लाकूड बांधत होतात ना, तर ते लाकूड शुभश्रीला लावले, कारण त्याला आता गरज नाही, तो शांत चरतो, शुभश्री पळापळ करते, तर त्याच्यामुळे असं केलंय. गंगाला बी सोडायचं आता चरायला. थांब ना, गंगा सुटली. आज हरण्या जागेवरच आहे, आज मलाच कुठं जायचं नाही, त्याच्यामुळे हरण्याला तर नेणार नाही. नवीन हे आपले जुने जनावर सोडले चरायला आणि नवीनवाले आले इकडून. आई काठी घेऊन उभा आहे, कारण की जवारीला जातात नवीन जनावर ना, त्याच्यामुळे आई तिकडं उभा आहे. हरण्या तू इथंच बस आता. ही वाली सीता बरं आहे, तिला लाकूड पाहिजे असंच मोठं, लय अडवणी करते. बाकी आता ही वाली मागची काय ना, ही बी चरायला जाते, ती जरा महाग राहते पण ती बी चरायला जाते, तिला बी सवय लावली. आपले जनावर आज लवकर चरून येणार आहेत, त्याच्यामुळे मी इथं थांबलोय. हे आपले शेजाऱ्यांची ज्वारी खातात ना नवीन जनावरं, तर त्याच्यामुळं मी थांबलोय नवीन जनावरांना वर जाण्यासाठी. तर मला कळलं जनावर आहेत, तर आता जनावरांचीच वाट बघतोय मी. आज तर शेतातलं काही काम नव्हतं, मला थोडी सर्दी झाली, त्या आवाज बसलाय. बैलांना डाळिंबात नेऊन चरायला बांधले, त्यांची जागा बदलली, ते आणखीन चरतातच, थोड्या वेळाने आणता येतील घरी. बाकी जरशा काय आपण आज डाळिंबात चरायला बांधल्यात, आता नाही चरायला गेलेल्या जनावरांची वाट बघतोय. आज जनावर लवकरच आलेत, आत्ता सव्वा तीन वाजलेत, एक दहा पंधरा मिनिटात येतीलच, म्हणजे साडेतीनपर्यंत येतील गावरान जनावरं. रोज साडेपाच वाजत असतात त्याला यायला, पण आज सोडले पण होते लवकर. इथं घरापासून वर जाताना ना नवीन जनावर इकडे ज्वारीला जातात, तर त्याच्यामुळेच मी थांबलो इथं. मोत्या ए मोत्या काय चाललंय? आता जनावर आपले आले चरून, अदुगर हे बैल येतात. हट सरक मोत्या, पळ पलीकड सरक मोत्या. अदुगर हे बैल येतात सगळ्यात अदुगर. आज लवकर आलेत का ग? हाय ना मी.
हे बैल आहे, ह्यांच्यासाठीच मी थांबलो इकडं. जे जुने आहेत ना ते बरोबर जागा जा. शुभश्रीकड शुभश्रीकड जा, मी आहे यांना. हे बैल लावले पुढे इथनं, आता गाया येत्या. जुन्या गाया बरोबर त्यांच्या जागेवर जातात आणि नवीन न वळता बरोबर इकडं वर येतात. सगळ्यांना आपापल्या जागा माहितीत. बांधू खालचे. आता पप्पांनी मी आलो तळ्यावर. तळ्यावर मोटरचा घोटाळा झाला होता ना, तर तो घोटाळा नीट करायचा तळ्यातल्या मोटरचा. हे पाणी जाते आपल्या काटवणाकडच्या शेतात. इकडं घोटाळा काढायचा होता ना, त्याच्यामुळेच पप्पांनी जनावर लवकर आणले होते आज. म्हणजे इकडचा उ उजेड आहे ना तोपर्यंत इकडचा घोटाळा काढायचा होता. आपला काटवातला राजमा भिजवायचा चालू आहे ना. आता पेरू घेतलेत मी मला खायला. पेरू तर पेरू लईत ह्या भरपूर पेरू त्या पेरूला. पप्पा चाललेत इकडं नळ्याचं बघतात जोडाजोडीचं. आई चालली गाय आणायला, मी चाललो बैल आणायला. आवाज तर पुरा बसला म्हणजे. आई पेरू खायचा का जाम? ह्याला पेरू आमच्या लोकल भाषेत जाम म्हणतात. ह्याला जांब जांभ. हे शेत तर ह्याच्यातलं गवत वगैरे सगळं वाळून गेलंय. म्हणजे जे आवतानी गवत निघलं होतं ना ते वाळून गेलंय, परत चिटकणार नाही ते. इकडं रोटावेटर केलं ह्या शेताला पण. आता जरशा खात ना बघा किती जमिनी चिटकून खाल्लं यांनी. बैल असं खातच नाहीत. जिथं बैल बांधले होते ना अगोदर त्या जागेवर जरशांना बांधले, म्हणजे बैलांच्या उष्टा गवतावर. तरी पण जरशा काय पूर्ण क्लीन करून घेतात खायला. बैल असं खातच नाहीत क्लीन करून. क्लीन म्हणजे बुडासकट खात नाहीत. बैल नेण्यासाठी आलोय. बैलांना आज दिवसभर काही काम नव्हतं त्यांना. आज मला बैल धुवायचे होते, पण तळ्यावर गेलो ना त्याच्यामुळं राहिलं. तसं उशीरही झाला होता. सकाळी बा बारा वाजता धुवायला पाहिजे होते. बरं बरं थांब. लवकर धुतले असते धुवून झाले असते. त्या इकडं कुठं थांब, चिमण्याला आणतो ना. चिमण्याला बांधलं इकडं. तर डाळिंबातलं गवत संपन एक सात आठ दिवसात संपून जाईन गवत इकडचं. तर बैलाला घेऊन चाललोय. आपल्या शेजाऱ्याच्या ज्वारीला भन्नाट आली. सरजा चल ना लवकर पटपट. हरणाला इकडं बांधलं होतं आदरकीच्या बांधापाशी. त्याला न्यायला येणार आहे मी वापस. नाही तर आता सोडून दिलं तर दूध पिन गायचं सगळंच. हरणाला न्यायला आलोय. आत्ताच आई मला खळवत होती, वांग्यात झाड खाल्लं वासरानी. इथं खाल्लंय, इकडून खाल्लंय, परत इथले फाटे खाल्लेत त्यांनी. पलीकडचं झाड खाल्लंय अर्ध अर्ध म्हणजे अलीकडचा भाग खाल्लाय त्यांनी. हे इथलं सगळं. त्याच्यामुळे आई मला खवळत होती इथं कशाला बांधलं. मला वाटलं वांग्याचं झाड नाही खायचं काय की, पण त्यांनी खाल्लं वांग्याचं झाड.